या आईची साक्ष आहे.
हा.
15 वर्षापासून या आईच्या लघवीला त्रास व्हायचा, तसेच त्यांची कंबर दुखायची.
हा.
या त्रासासाठी आता कोट फिरत असताना या आईवर प्रभूची दया झाली.
हा.
ना या आईची आता कंबर दुखत नाही, तिला लघवीला त्रास होत नाही, पूर्णपणे बरे आहे.
Praise the Lord. नाव काय तुमचं?
शेवंती.
शेवंती.
हा.
पहिल्यांदा आलेला आहात?
पहिली दिल होतो एक फेरी.
एक फेरी आलेला.
हो.
आणि आज पहिल्यांदा आला.
हा.
15 वर्ष झाली लघवीला त्रास होता, कमरेला त्रास होता.
लघवीला त्रास, कंबरेला त्रास.
भक्तांकडे गेला की नाही तुम्ही?
जाधेल दवाखान्यात पण फार जाधेल.
मग त्रास थांबत नव्हता?
हा, नाही.
इकडे होता तेव्हा त्रास चालू होता?
हा.
तुम्ही इकडे आला तेव्हा चालू होता?
हो. हो.
नक्की?
नक्की.
पण इकडनं कोट फिरवण्यात आला तेव्हा नक्की त्रास गेला?
हो, बरा झाला.
फसवत नाही ना?
नाही, फसवत नाही.
खरं सांगा.
खरं.
खरं?
हो.
खरं?
खरं सांगू.
15 वर्ष झाली याईच्या लघवीला त्रास होता, कमरेला त्रास होता. कोट फिरवताना एका क्षणात निघून गेला आणि चेक केल्यावर आता यांना त्रास होत नाही. लघवीला जाऊन आला?
हा, लघवीला त्रास.
चेक केला?
हो.
तिडीक बिडीक मारते की नाही?
नाही.
नक्की?
नक्की.
कोणा तुम्हाला बरं केलं?
येशूनी.
येशूने. अरे जोराने. 15 वर्ष झाली लघवीला त्रास व्हायचा, कंबर दुखायची, कोट फिरवल्या सनी 15 वर्षाची बिमारी लघवीची निघून गेली आणि देवाने अद्भुत साक्ष बनवले. Praise the Lord. नक्की बरे झाला?
नक्की बरा झाला.
फसवत नाही?
नाही, फसवत नाही.
कोण आहे तुमच्या बरोबर?
आहे विहानीस.
विहानिस कोण आहे? विहानिस पोरी कोण आहे याची? हिची पवार विहानिस आहे का? तुम्ही मेवना आहेत? हा, विहानिसचा अर्थ अलग असतो ना, चुकलो. हा, हालेलुया, हालेलुया. सॉरी, बहीण लागते ना? आणि होता हिला त्रास, इकडे या. आणि विहानिस कुठे आहे तुझी? एखाद्या कोपऱ्यात आहे की काय?
थोडा रस्ता.
विहानिसीची कुठे आहे बोलवा. विहास आलाय, विहानिसला या ना. खरं आहे की खोटं आहे बघूया. खोटं असेल तर खोटं, एवढी मोठी साक्ष झाली तरी खोटं, पण नक्की त्रास असा होता आणि तो गेला तर नक्की मी मानेन की प्रभूने आज मोठ्या सामर्थ्याने त्या कोटमधून लोकांना बरं केले. नक्की त्रास होता?
का आमच्या इकडे प्रार्थना आहेत, इकडे या बरं, तुमचा आधार जरा बरा होईल असा.
इकडे. हा,
ती जात होती तिकडे प्रार्थनेला. सांगितलं त्याला का आमच्या इकडे प्रार्थना भरतात, इकडे या.
हिला तुम्ही सांगितलं, हिला त्रास होता, 15 वर्षापासून त्रास होता लघवीला, नक्की कमरेला पण नक्की सांगा, फसवत नाही ना?
हा, आम्ही सांगितलं. तर होता त्रास. हां, त्रास होता. हां, लघवीला. नक्की. हां. नाही ना, फसवत नाही, आम्हाला सांगते म्हणून आम्ही सांगतो त्याला.
त्याला
बरोबर, नक्की त्रास होता
हां.
हो.
खरं?
खरं.
त्याला त्रास होता ना, आम्ही त्याला सांगला का आम्ही.
त्याची एक लेखीस पण आले, ती पण आले.
लेकीस आहे,
हां, आले.
हो.
बोलवा तिला.
आले का ती पण आले.
म्हणजे नक्की हिला त्रास होता की नाही मी ते जाणून घेतो,
होता ना, होता त्रास होता. ती होती सगळी आखी कमर.
फार त्रास होता.
कारण यांना माहित नाही ना, नवीन लोकांना, त्यांना पटावं की प्रभू नक्कीच कार्य करतो.
हा ना.
चालता पण येत नव्हता.
त्या तोंडावर त्याची अशी सूज पण आली.
विलास ब्रदर खडे होके नाचो.
हा, पायाला सूज आली ते.
हिची पोरी कोण? पोरी कोण?
आहे ते तिकडे शेवट बसली तिकडे माझं.
बाल आहे तिच्याकडे?
हा, बाला आहे.
या या पटापट बाल घ्या. सेवा करणाऱ्या बाया काय तुम्ही करता? जा शोधा तिला आणि बालक घेऊन इकडे आणा, नाही तर उचलून आणा. हालेलुया. बघा लास्टची साक्ष किती मोठी आहे. आणि कुठून आला तुम्ही?
तलावले.
करा.
कर्रा तलावली.
हा, करा तलाव.
या कर्यामध्ये मी गेलो होतो आणि देवाला सांगितलं होतं इकडनं पण लोक येऊ दे. एक व्यक्ती इकडे आहे, या पुढे या. फर्स्ट टाइम आले तुझी पोरगी, पहिल्यांदा
हा, नाही आली ती तिथं.
उस्बाळला आली होती. इथे उभे राहा. तुमच्या आईला 15 वर्षापासून लघवीला त्रास होता?
हो होता.
नक्की?
हो नक्की.
खरं?
खरं.
फसवत नाही ना?
नाही.
लघवी करायची की तिडीक वगैरे मारायची?
हां.
तुम्हाला सांगत पण असेल की मला त्रास होतो.
हो सांगते.
हॉस्पिटलमध्ये गेला की नाही?
हॉस्पिटल गेले, भक्ताकडे गेली, सगळा त्यांनी करून घेतला.
गेली.
नक्की गेले, पण कुठे फरक पडला नाही आहे.
हो गेली होती.
नक्की नक्की, पण फरक नाही पडला.
नक्की. हो. नाही.
पण आज कोट फिरवले सनी तुमच्यावर सामर्थ्य आलं आणि लघवीचा त्रास पण निघून गेला आणि कंबरदुखी पण गेली.
हा. हा. कंबर पण चांगली झाली.
नक्की?
नक्की.
Praise the Lord. ओनवा खाली, ओनवा असे खाली ओनवा, हात असे करा, असे वा, सरळ वा, परत सरळ वा. कंबर दुखते?
नाही.
दुखते नक्की?
नाही दुखत. नक्की.
कोणा तुला बरं केलं?
येशू प्रभूनी.
नक्की?
नक्की.
Praise the Lord.
15 वर्ष झाले याईला त्रास होता लघवीला. डॉक्टरांकडे गेले, भगत गेले, भक्तांकडे गेले आणि वैद्यांचे उपचार केले, परंतु काही फरक पडला नाही. यांच्या सांगण्यावरून, इकडे कॅमेरा, यांच्या सांगण्यावरून हे आल्या आणि या कार्यक्रम मध्ये बसल्या. कोट फिरवत्या सनी देवाचं सामर्थ्य आलं आणि यो झटक्यास 15 वर्षाची बिमारी आउट. याचा आदर महिमा कोटी कोटी जिवंत येशू राजाला जोराने टाळी. आणि कऱ्यातल्या लोकांना सांगा की तिथे प्रार्थना भरते. सांगाल?
हो.
तिकडे प्रार्थना आहेत की नाही करेमध्ये?
प्रार्थना तिकडं बरीच ना हा.
तुम्ही गेलेले की नाही तिकडे?
जादेल होतो, पण नाही फरक पडली तसं पण.
फरक नाही?
नाही.
मग त्यांनी कोणता येशू घेतला काय माहित. हालेलुया. पण मी असली येशू घेतलाय जो मूर्त्यांना पण जिवंत करू शकतो, पाण्यावर पण चालू शकतो. साक्ष पाहायच्या मूर्त्याला जिवंत केलेली. माझी भुई कुठे आहे? कुसुम उठ. कुसुम कुठे आहे? कुसुम मागे आहे की काय? ही बाई लवकर, कुठे आहे बाई? नाही मिळत? ये ना, कशाला लागतेस? हिने 3 दिवस दारू पिली होती. दारूची पावर अजून 3 दिवस वाढली आणि 3 दिवस ही बाई कोमात गेली. 3 दिवस दारूची पावर 3 दिवस कोमात घेऊन गेली हिला. समजतं ना? आणि भगत आले हिला कोमातून बाहेर काढायला. हे बेशुद्ध भगत आले. भक्ताने सांगितलं हिच्या भावाला, केस गेली, केस गेली. लोकांची लढालढ. हिची एक बहीण तिकडनं आली धावत धावत. कशाला? बाई गेली. तेवढ्यात मी तिकडनं मोटरसायकलवर येत होतो स्प्लेंडरवर, भुरुक भुरुक करत. अशा वेळेस मला तो यांचा भाऊ भेटला आणि म्हणाला, तिथे आणू का? मी पण तेवढाच कोला होतो. आणा. आणल्यावर इकडे व्यक्ती आहे आज पण. पुढे या अनिल ब्रदर. या व्यक्तीच्या मॅजिक मध्ये हिला भरून आणलं. आठवतं तुला? ही कोमात होती, नाही आठवत? जुन्या केंद्रात यांच्याच मॅजिकमध्ये आणलं, याच्या मॅजिकमध्ये तुझ्याच, पण तुला आठवत नाही, कारण तेव्हा केंद्र तेवढा वाढत नव्हता. कारण ही गोष्ट आताची नाही आहे, 2019ची आहे. किती? 19, 2019. या 2019 मध्ये ही कोमात होती. भगत बोलले की मेली. भाऊ त्यांचा बोलला तिथे आणू, मी पण कोला होतो, आणा, पण मी यांच्या सह्या घेतल्या का मेलेलीच केस आहे ना, इथे बरी झाली नाही तर हे बोंबाबोंब करतील, तिथे नेलं आणि मेलं, तिथे नेलं आणि मेलं. या मेलेल्या व्यक्तीचा अंगठा घेतला मी, अजून दाखवू शकतो वहीवर, अंगठा घेतला आणि त्यांच्या मुलांच्या सह्या वगैरे सुनांच्या सह्या घेतल्या आणि नंतर डोक्यावर हात ठेवून प्रार्थना केली. प्रार्थना केल्यावर जरा हात हिलवले, परत हात काढल्यावर दुसरी प्रार्थना केली, आ केला. तिसरी प्रार्थना केल्यावर डोले उघडले पण कोणाची ओळख नाही, उठता येत नाही. चौथी प्रार्थना केल्यावर उठली, बसली, परंतु ओळखत नाही. पाचवी प्रार्थना केल्यावर जागेवर उभी झाली, लोकांना ओळखायला लागले, हा माझा पोर, हा माझी सून, हा माझे नातवंड. आणली होती मॅजिकमध्ये. प्रार्थना केल्यावर उठली, चालायला लागली, जाता वेळेस स्वतःच्या पायाने घरी चालत गेली. 2019 मध्ये भक्तांनी मारून टाकलं होतं. 2019 मध्ये भक्तांनी मारून टाकलं होतं. ही व्यक्ती अजून जगते आहे ना, मेलेली केस आहे. डॉक्टरांकडे आता घाबरले होते, तिकडे सांगितलं तर काय काढून ठेवलं म्हणून पोरा इकडे आणलं. पण येशूने काय केलं, 3 दिवसानंतर कोमातून बाहेर काढलं आणि बाहेर काढून देवाने यांना आशीर्वादित केलं. ह्याचा भाडा दिलास का नाही? भाडा दिलेल का नाही याचा? म्हणूनच याला आठवत नाही. बरोबर, हा सोडला आणि यो पण निघून गेला. जर भाडं दिलं नक्कीच आठव, थोडा तरी राहतं ना. नक्की मी सांगतो, कारण मी पण एखाद्या व्यक्तीला भेटलो तर त्याच्याकडून काय घेतलेलं असेल तर मला पण आठवण राहते. माझ्यावरूनच मी शिकलेलं आहे. हा आला आणि लगेच गेला, कारण त्याची गाडी पुढे लागत होती. नाही, तेव्हाच्या टायमात तिकडे गाडी ठेवत होता, तिकडे खालच्या भागात, आणि अशामुळे हे लगेच निघून गेला. पण प्रभूने काय केलं, कोमात होत व्यक्ती ही प्रभूने जिवंत केली आणि आजपर्यंत जिवंत आहे. बरोबर ना? जिवंत आहेस ना?
हा.
का मेलेला आहेस?
नाही.
भगत बोलले ना, मेली ही. तयारी केली होती एवढंच, काही कफन बफन नाही आहे. पण मी देवाला धन्यवाद देतो की कार्यामध्ये आणली. 2019 मध्ये देवाने कार्य केलं आणि आजपर्यंत ही व्यक्ती जीवित आहे. आणि जेव्हा देवाची इच्छा होईल तेव्हा जाईल, पण देवाने हिला जीवन देऊन साक्ष तर ठेवले ना आपल्यामध्ये. Praise the Lord. Touch. आणि आज या व्यक्तीला, या बाईला 15 वर्षाच्या त्रासातून देवाने मोकलं केलं. कर्यामध्ये जे लोक बिमार असतील त्यांना या केंद्राविषयी बातमी दे. सांगशील? सांगशील की नाही?
हो, सांग.
हं?
सांग.
आणि घेऊन ये.
हा.
बरोबर. तुझं नाव काय? सुवर्णा.
सुवर्णा.
तुझी आई बरी झाली?
हा.
आनंदित आहेस?
हो, आनंद.
तू कुठे आहेस राहायला?
टेटवाले.
टेटवाली.
हा.
अरे हा, तुमची सून, त्यांनाच म्हणतात विहास. बरोबर, बरोबर ना? यांची सून, बरोबर. ही तुमची सून आणि ही तुझी आई पण बरी झाली. ह्याची बातमी सांगाल नक्की?
नक्की.
जसं देवदूत सांगायले येशू आला लोकांना वाचवायला, तसं सांगा.
हा.
नक्की ना?
हो.
नक्की ना?
हो, नक्की.
Praise the Lord. प्रभू तुला मोठ्या प्रकारे आशीर्वादाने भर. टच.